गेले अनेक वर्षापासून पालघर जिल्हाध्यक्ष Avinash Jadhav आहेत, ते देखील पद सोडायला बघत नाहीयेत. त्यांना या पदाचा काय मोह आहे तो अजून आमचा काय प्रश्न सुटलेला नाहीये. मी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना वसई तालुका उपाध्यक्ष या पदाचा राजीनामा दिला आहे.
लाल बावटा हाच पक्ष का तुम्ही निवडलात? कारण वसई तालुक्यात अनेक पक्ष आहेत जे गाजलेले पक्ष आहेत.
Vasai Virar मधील अनेक पक्ष आहेत, हे ठाकूर कंपनीच्या विचाराने चालतात.
मनसे हा देखील Hitendra Thakur यांच्या इशाऱ्यावर चालतो असं म्हणायचं का?
हो हो हो.
शिवसैनिकांनी आणि मनसे सैनिकांनी त्या रिक्षा चालकाला मारलेला आहे, तुम्ही त्याच्याकडे कशा प्रकारे पाहता?
हिंदी भाषिक आमचे गोरगरीब जनता ही स्थलांतरित होऊन त्या भागातून इथे का येते? जर त्यांना तिथे खूप चांगलं राहणीमान जगता आलं असतं, रोजगार मिळाला असता, त्यांना त्यांच्या नातेवाईकांच्या सोबत राहून सन्मानाने जर जगता आलं असतं तर ते इथे आले असते का? तिथला पंतप्रधान आहे, तिथला मुख्यमंत्री आहे, तिथले आमदार खासदार आहेत.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठी आणि अमराठी हा मुद्दा गाजलेला आहे. मनसे पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा शिवसेना पक्ष नव्याने उभारी घेतोय. अचानक मनसेमध्ये एक फळी निर्माण झाली होती आणि ती फळी आता तुटायला सुरुवात झालेली आहे. सध्या मी वसईच्या कोर्टाच्या समोर आहे, शिवालयामध्ये. लाल बावटामध्ये मनसेचे मोठे नेते म्हणून ओळखले जाणारे प्रशांत धोंडे यांनी आता लाल बावटा या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. सगळं काही आलबेल असताना अचानकपणे प्रशांत धोंडे यांनी हा निर्णय का घेतला, जाणून घेऊया. खुद्द आपल्यासोबत आता प्रशांत धोंडे जे आहेत. प्रशांतजी, तुम्ही अचानकपणे हा निर्णय घेतला, काय असं घडलं की मनसे पक्ष तुम्हाला सोडावा लागला?
मनसे पक्ष सोडण्यामागे अनेक कारण आहेत, पण सर्वच कारण तुम्हाला आता मीडियासमोर सांगता येणार नाही. परंतु मनसेत आता वसई तालुक्यात अंतर्गत कलह सुरू झालेला आहे. तालुका अध्यक्ष व मी यांचे विचार जसे जुळत नाहीत तसेच तालुका कमिटी आणि जिल्हा कमिटी यांच्यात देखील अंतर्गत वाद हे विधानसभेपासून सुरू आहेत. असं असताना आता मराठीचा जो मुद्दा सुरू झालेला आहे त्याच्यात जातीवाद हा सुरू झालेला आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा येणाऱ्या Vasai Virar महानगरपालिकेच्या निवडणुकीवरती परिणाम होणार आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून आणि अंतर्गत कलह ह्या सर्व गोष्टींचा विचार करून मी आता मनसे या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. यापूर्वी देखील एकदा Vasai Virar शहरामध्ये माझ्या पदाबद्दल मोठ्या प्रमाणात गोंधळ घालण्याचं काम वसई तालुका अध्यक्षांनी केलं होतं, परंतु नंतर त्यांनीच राजसाहेबांच्या बंगल्यावरती सांगितलं का आम्ही तुमची पक्षातनं हकालपट्टी केली नाही, परंतु पक्षाचा जो काही प्रोटोकॉल आहे त्या प्रोटोकॉल प्रमाणे तुमचा कालावधी संपल्यामुळे तुम्हाला आम्ही या पक्षातनं मुक्त केलं, अशा पद्धतीने एक काही पत्र जाहीर केलं होतं. परंतु त्या पत्रामुळे मीडियावाल्याही गोंधळ घातला होता. आता अशा पद्धतीची जर भूमिका वरिष्ठांची असेल तर त्या पक्षात राहण्यात काय फार मोठा विषय राहत नाही. त्यामुळे आता बरेच दिवसापासून मी असा विचार केला होता का पक्षाचा राजीनामा द्यावा, परंतु आमची तालुका आणि जिल्ह्याची जी काही कमिटी आहे त्याच्यामध्ये कोणताही निर्णय होत नाहीये. गेले अनेक वर्षापासून पालघर जिल्हाध्यक्ष Avinash Jadhav आहेत, ते देखील पद सोडायला बघत नाहीयेत. त्यांना या पदाचा काय मोह आहे तो अजून आमचा काय प्रश्न सुटलेला नाहीये. त्यामुळे प्रत्येक वेळेला जो ठाणे जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष येणार आणि पालघर जिल्ह्यातल्या विषयावरती निर्णय घेणार आणि त्या निर्णयाला आम्ही सहमती द्यावी अशा विचारसरणीचा मी नसल्यामुळे मी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना वसई तालुका उपाध्यक्ष या पदाचा राजीनामा दिला आहे.
लाल बावटा हाच पक्ष का तुम्ही निवडलात? कारण वसई तालुक्यात अनेक पक्ष आहेत जे गाजलेले पक्ष आहेत, असं असताना डाव्या विचारधाराचा हा पक्षच तुम्हाला का आठवला?
पक्ष हा संघटनेवरती आधारित असतो. संघटनेत कार्य करणारे जे लोक असतात त्यांची जी विचारधारा असते ती तालुका अध्यक्षाला किंवा जिल्हाध्यक्षाला नेहमी पटवून घ्यावी लागते. परंतु त्यावरती जर राजकारण होत असेल किंवा Vasai Virar मधील राजकारण लक्षात घेतलं तर Vasai Virar अनेक पक्ष आहेत हे ठाकूर कंपनीच्या विचाराने चालतात. अशा पद्धतीने आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षामध्ये देखील विचारधारा सुरू झालेली आहे आणि त्या
म्हणजे मनसे हा देखील Hitendra ठाकूरांच्या इशाऱ्यावर चालतो असं म्हणायचं का?
हो, अशा पद्धतीनेच वसई विधानसभा जी निवडणूक झाली त्यामध्ये त्या विचारधारेनेच पक्ष हा डोईजड होता तो आज उतरत्या कळीला लागलेला आहे. विनोद मोरे सारखा आज विधानसभा सदस्य जो आहे त्याला सतरा हजार मतं पडली आणि तेथे नालासोपाऱ्यातील परप्रांतीयांना त्याच्या बलाबल मतं पडतात, हे फार भविष्यासाठी वाईट आहे. आणि अशा सगळ्या विचारधाराची जर समजा एक जुळणी केली तर मराठी माणसासाठी जे काही नेतृत्व करायला पाहिजे ते नेतृत्व आज मनसे पक्षातनं होत नाही. म्हणूनच मी आज हा निर्णय घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचा राजीनामा दिलेला आहे.
प्रशांत धोंडे यांनी राजीनामा का दिला थोडक्यात त्यांनी सांगितलेलं आहे. काही गोष्टी आहेत ते त्यांना पत्रकारांना सांगायचे नाहीयेत. अजून काही लाल बावट्याचे नेते आहेत त्यांच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करू, कारण सध्या महाराष्ट्रात जो विषय गाजतोय, कालच एका रिक्षा चालकाला मनसे आणि शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी चोप दिलेला आहे. या प्रकरणात आता लाल बावट्याची काय विचारधारा ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. बनसोडे साहेब, तुम्ही वकील आहेत, कायदेतज्ञ आहात. सध्या जो काही प्रकार या महाराष्ट्रात सुरू आहे, काही दिवसांपूर्वी मीरा रोडमध्ये जी काही पोलिसांनी धरपकड केली आणि कालचा जो काही गाजलेला मुद्दा आहे, शिवसैनिकांनी आणि मनसे सैनिकांनी त्या रिक्षा चालकाला मारलेला आहे, तुम्ही त्याच्याकडे कशा प्रकारे पाहता?
नाही, ती जी घटना आहे रिक्षा चालकाला मारल्याची घटना, ती फक्त जर वेगळी काढून बघाल तर समज गैरसमज निर्माण होऊ शकतो. पण गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये हिंदीच्या सक्तीच्या विरोधात जो मराठी माणूस एकवटलेला आहे आणि त्याच्यानंतर ते आंदोलन जे आहे ते भडकवण्यासाठी भाजपवाले जो प्रयत्न करतायत त्या सगळ्या पार्श्वभूमीवर हे हे ठिकाण, ही जी काही घटना आहे ती बघायला पाहिजे. मला असं वाटतं भाजपची जी काही त्रिभाषा सूत्र जे आहे ते पूर्णतः उघड्यावर पडलेलं आहे. संपूर्ण मराठी माणसाने, महाराष्ट्राने त्यांना नाकारलेलं आहे. म्हणून जर महाराष्ट्रात राहायचं तर मराठी बोललंच पाहिजे अशी सक्ती नाही. मात्र महाराष्ट्रात राहून मराठीचा दुराभिमान बाळगणं हे आम्हाला मान्य नाही. मराठीचा हे म्हणजे त्याचा तिरस्कार करणं, मराठीची बदनामी करणं, त्याच्यावर हल्ला करणं हे आम्हाला मान्य नाही. म्हणून आमची इथल्या तमाम लोकांनाही म्हणणं आहे की मराठी भाषा बोलता येत नाही म्हणून हिंदी बोलणं हे हे एक वेळ समजलं जाऊ शकतं, पण मराठी बोलणारच नाही असं म्हणून तुम्ही जर तुम्ही जर कोणाच्या अंगावर जात असाल तर त्याला मराठी माणसाने जर शिंगावर घेतलं तर मला असं वाटत नाही त्याला कुठल्या कायद्याच्या चौकटीमध्ये बघायला पाहिजे. कारण जेव्हा एखादा माणूस तुमच्यावर हात उचलतो आहे तो हात उचलणं हा गुन्हा जरूर आहे, पण ते हात उचलण्यासाठी तुम्ही कसं त्याला उद्युक्त करतात हे पण पाहायला पाहिजे. भाजपला हिंदी भाषिकांचं काहीही देणं घेणं नाही आहे. असं जर असतं तर आज मोठ्या प्रमाणावर हिंदी भाषिक राज्यांमध्ये भाजपची सत्ता आहे. लाखोंच्या संख्येने आज हिंदी भाषिक आमचे गोरगरीब जनता ही स्थलांतरित होऊन त्या भागातून इथे का येते? जर त्यांना तिथे खूप चांगलं राहणीमान जगता आलं असतं, रोजगार मिळाला असता, त्यांना त्यांच्या नातेवाईकांच्या सोबत राहून सन्मानाने जर जगता आलं असतं तर ते इथे आले असते का? तिथला पंतप्रधान आहे, तिथला मुख्यमंत्री आहे, तिथले आमदार खासदार आहेत जे भाजपचे आहेत, जे हिंदी भाषिक आहेत, ते ह्या सगळ्यांसाठी काय करतायत? ते काहीही करत नाहीयेत. त्यांना सुद्धा त्याला स्थलांतरित व्हावं लागतं आणि मानहानीचं जीवन जगावं लागतं. याच्यासाठी भाजप कारणीभूत आहे. हिंदीचा आणि मराठीचा मुद्दा जो उपस्थित केलेला आहे त्यांनी, तो हिंदी हिंदू हिंदुस्तान हा जो काही प्रकार आहे तो इथल्या महा मराठी माणसाला आणि इथल्या तमाम जे बिगर हिंदी बोलणारी माणसं आहेत त्यांना मान्य नाही आहे, हे या घटनेने दाखवून दिलेलं आहे. आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये हिंदी भाषिक जो समाज आहे तो मोठ्या संख्येने आहे, म्हणून त्याला हिंदीच्या नावाने ब्लॅकमेल करून रिव्हर्स पोलरायझेशन करण्याचं, म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली किंवा महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मराठी समाज जरी एकवटला तरी गोरगरीब हिंदी भाषिकांना आपल्या बाजूला ओढून मूलभूत प्रश्नांना बगल देऊन
फक्त भाजप मताचं ध्रुवीकरण करण्यासाठी
निवडणूक जिंकली जर चुकून माकून त्यांनी, ती जिंकणार नाहीत हा विश्वास आहे, कारण हिंदी भाषिक जो काही बोलणारा माणूस आहे तो खूप सजग आहे.
आणि तो इतका राजकारणामध्ये हुशार आहे की त्यांचं जे कुटील राजकारण आहे तो समजल्याशिवाय राहणार नाही. त्याचं राजकारण पेटवायचं, याला इथला हिंदी भाषिक माणूस आणि मराठी भाषिक माणूस एकत्र येऊन तोडीस तोड उत्तर देईल आणि यांना पराभूत करेल.
कालच एका रिक्षा चालकाला मारहाण झालेली आहे. या सगळ्या विषयाकडे तुम्ही कशा प्रकारे
आमच्या पक्षाचे राज्य सेक्रेटरी आदेश बनसोडे यांनी जो काही मुद्दा उपस्थित केला त्या मताने आम्ही सहमत आहोत.
पाहता? तुम्ही निवडून आलेलात असं म्हणत होते की तुम्ही मनसेच्या पॅनलवरती निवडून आला होतात. खरंच तुम्ही मनसेच्या पॅनलवरती निवडून आला होता?
नाही, मनसेच्या पॅनलमधून निवडून आम्ही अपक्ष राहिलेलो होतो आणि मग आम्हाला पाठीमागून आम्हाला मनसेने सपोर्ट केलेला होता.
मग आता मनसे तुम्हाला मदत नाही करत?
मनसे आम्हाला मदत करत नाही, त्याच्या
तिकडनं तुम्हाला तालुका प्रमुख जे आहेत प्रफुल्ल ठाकूर त्यांच्याकडनं कसलीच मदत होत नाही?
नाही, काहीच मदत होत नाही. फक्त मन
ते तर म्हणतात की आता मनसेचं तिथे खूप वजन आहे.
फक्त मनमानाचा कायदा करत असतो तो ग्रामपंचायतमध्ये प्रफुल्ल ठाकूर. त्यांनी अं, आमच्या अं, दलित वस्तीवर पण भरपूर अन्याय केलेला आहे आणि अं, भ- भरपूर ठिकाणी अं, मोठे मोठे प्रकरणावर कुठे कुठे वाद करत असतो तो.
आपण जर पाहिलं तर प्रशांत धोंडे यांनी मनसे पक्षाला आता रामराम केलेला आणि ते लाल बावटामध्ये त्यांचा पक्ष प्रवेश झालेला आहे. त्यात मराठी आणि अमराठीचा जो विषय महाराष्ट्रात होतोय त्याच्यावरती देखील त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. खरंच भारतीय जनता पार्टी हे राजकारण करते का? हिंदी भाषिक जे आहेत त्यांना जी मारण होते ती भाजप या पक्षाच्या दुहेरीकरणामुळेच होते का? भारतीय जनता पार्टी स्वतःच्या मतासाठी राजकारण करते का? काल जो काही प्रकार घडला त्या बाबतीत आपलं सगळ्यांचं काय मत आहे? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.